अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की रक्षाबंधन जो सण आहे तो 8 ऑगस्टला साजरा करायचा की 9 ऑगस्टला साजरा करायचा, याबद्दलच आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता रक्षाबंधन जो हा सण आहे तो भाऊ आणि बहिणीच्या नात्याला प्रचिती देण्याचा सण आहे. आणि हा जो सण आहे तो एक खास सण, भावनिकदृष्ट्या जो आहे एक खास सण मानला जातो. या ह्याच्यामध्ये, या रक्षाबंधनामध्ये भाऊ जो आहे तो बहिणीला आयुष्यभर साथ देणार किंवा आयुष्यभर तिचं रक्षण करणार असं वचन देत असतो आणि बहीण जी आहे ती भावाच्या मनगटावरती राखी बांधत असते. म्हणूनच हा जो रक्षाबंधनाचा सण आहे प्रेम आणि विश्वास याचा अतूट नातं असणारा असा जो सण आहे. तर या जो रक्षाबंधनाचा जो शुभ काळ आहे तो देखील सांगते मी तुम्हाला कधी आहे तो. बघा, आता 8 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 58 मिनिटापासून ते 9 ऑगस्टला पहाटे 1 वाजून 30 मिनिटापर्यंत भद्रा काळ आहे. आता हिंदू संस्कृतीनुसार भद्रा काळामध्ये कोणतीही गोष्ट जी आहे ती अशुभ मानली जाते, त्याच्यामुळे या काळामध्ये आपल्याला जो आहे तो रक्षाबंधन साजरा नाही करायचा. तर रक्षाबंधन साजरा कधी करायचा आहे आपल्याला, तर 9 ऑगस्टला सकाळपासून ते तुम्ही दुपारी 1 वाजून 30 मिनिटापर्यंत हा जो रक्षाबंधनाचा सण आहे तो कधीही साजरा करू शकता. तर अशा हा रक्षाबंधनाचा जो सण आहे तो आपल्याला 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 30 मिनिटापर्यंत साजरा करायचा आहे. चला तर मग हा जो सण आहे प्रेम आणि विश्वासाने आपण सगळे मिळून साजरा करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.